Dhule शहरातून मात्र एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ते म्हणजे जिल्ह्यातून ही एक धक्कादायक बातमी असून चक्क विस्तार अधिकाऱ्याने ग्रामसेविका महिलेकडे मात्र शरीर सुखाची मागणी केली. यानंतर मात्र संतप्त महिलेने विस्तार अधिकाऱ्याला काळं फासून चांगला चोप दिला. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी विस्तार अधिकाऱ्यावर देखील गुन्हा गुन्हा दाखल करण्याचं काम मात्र सध्या सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सिंदखेडा येथील विस्तार अधिकारी एस के सावकारे याने ग्रामसेविका महिलेचा विनयभंग करून त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली होती. शिंदखेडा पंचायत समितीत हा धक्कादायक प्रकार घडला आहे. यामुळे पंचायत समितीत मात्र एकच खळबळ उडाली. यानंतर संतप्त महिला ग्रामसेविका आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी विस्तार अधिकाऱ्याला काळं फासत चांगला चोप दिला. आता शिंदखेडा येथील विस्तार अधिकारी एस के सावकारेवर गुन्हा दाखल करण्याचं काम देखील मात्र सध्या सुरू आहे.